भारत भारत डोला डोला भारत फवनी शिवाजी महाराज की जय जय भवानी जय शिवाजी मरगा जी हां इधर अपन आगे बढ़ो फाइट पक पक लग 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 एक मिनट तीन वाजता उमेदवारांनी सर्टिफिकेट घ्यायला यायचं आहे सगळ्या उमेदवारांनी सगळ्या मोगा असं मोकडं मोकडा मोगरा संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं महाराष्ट्रातील माहितीचे शिवसेनेचे आमदार यांनी दंड ठोकटलं होतं आणि महायुतीच्या माध्यमातून त्यांनी स्वतंत्र लढण्याचा नारा घेतला होता शिवसेनेचे त्यांनी अठ्ठावीस नागरिक या ठिकाणी उभे केले होते परंतु या ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेना हे युद्ध मोठ्या प्रमाणात बघायला मिळालं या मतदारसंघामध्ये विशेष करून जाळेगावचे आमदार मंगेश चव्हाण मंत्री गिरीश भाऊ महाजन त्याचबरोबर उष्णचे मंत्री आपले संजयजी सावकारे यांच्या करण्यात आला परंतु या सर्वांवर मात करत आज किशोर पाटील यांच्या नेतृत्वावर जनतेने विश्वास ठेवत त्यांना एक हाती सत्ता दिलेली आहे आपण आहे काय सांगा धन्यवाद मी पहिल्यांदा या पाचोरा आणि भडगाव शहरातल्या तमाम नागरिकांचं मतदार बांधवांचं भगिनींचं तरुणांचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आजपर्यंत किशोराप्पा आणि शिवसेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेच परंतु अशा संघर्षाच्या काळामध्ये की जी सगळी भारतीय जनता पक्ष आणि वेगवेगळ्या पक्षातले सगळे नेते एकत्रित एक येऊन एकवटल्यानंतर किशोरप्पा आणि शिवसेना परतचा पराभव करण्याचा निश्चय केला होता परंतु यांनी गेल्या दहा वर्षापासून शिवसेनेशी केलेली गद्दारी गेल्या दहा वर्षापासून शिवसैनिकांच्या पाठीत खपसलेला खंजीर याचं उत्तर मला वाटतं माझ्या पाचोरा आणि भडगाव शहरातल्या तमाम जनतेने दिलं त्याच्यामुळे आजचा हा विजय मी पाचोरा आणि भडगाव शहरातल्या तमाम जनतेला समर्पित करीत आहे सामाजिक कार्यकर्त्यांनी किंवा पत्रकारांनी याबद्दल एक्झिट पोल दिला होता की आपलं शिफ्ट आहे आपण त्यावर काय सांगतो नाही पहिली गोष्ट म्हणजे मला सोशल मीडिया व्हॉट्सअप फेसबुक पाहायला वेळच मिळत नाही त्याच्यामुळे कोणी काय दिलं होतं याच्याहीपेक्षा माझा माझ्या पाचोरा आणि भडगाव शहरातल्या तमाम मतदार माता मात भगिनींच्या जनतेवर प्रचंड असा विश्वास होता आहे आणि भविष्यातही राहील त्याच्यामुळे कोण काय म्हणत होतं याच्यावर मी कधीच लक्ष घालत नाही माझी जनता माझ्याशी काय म्हणते याच्यावर माझं पूर्ण लक्ष राहतं त्याच्यामुळे माझ्या जनतेवर विश्वास होता आणि मी सांगितलं होतं की कि आजपर्यंत किशोरप्पानेच किशोरप्पाचं रेकॉर्ड तोडलं आहे पण आता पाचोरा शहरामध्ये किशोर आप्पाचं रेकॉर्ड फक्त किशोर आप्पाची बायकोच तोडू शकते आणि तिने आज तोडला आणि तब्बल बारा हजाराचं मताधिक्य घेतलं याचा मला माझा अभिमान